रोटरी क्लब ऑफ शिवनेरीच्या वतीनं मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं शिवांजली मराठी साहित्य महोत्सव 2025 त्या निमित्तानं चाळकवाडी ते नाणेघाट अशी दिंडी आयोजित केली. या दिंडीचं स्वागत रोटरी क्लब ऑफ शिवनेरीच्या वतीनं सोमतवाडी येथे करण्यात आलं. या प्रसंगी प्राध्यापक सांगलेकर साहेब, कवी संदीप वाघोले सर, चाळक साहेब आणि इतर त्यांचे सर्व सहकारी, तसेच रोटरी क्लब ऑफ शिवनेरीचे अध्यक्ष सुनील जाधव, माजी अध्यक्ष चेतन शहा, कडलक सर, त्याचबरोबर जवळपास 30 ते 40 मान्यवर उपस्थित होते. सर्वांना चहा, नाश्ता, पेढे वाटून स्वागत केलं आणि नाणेघाटाच्या दिशेने ते रवाना झाले. या दिंडीला रोटरी क्लब ऑफ शिवनेरीचे अध्यक्ष सुनील जाधव यांनी पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या.
शिवांजली साहित्य महोत्सवाची सुरुवात केली. त्याच्यामध्ये मग कविता स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, कविता वाचन असेल, असे वेगवेगळे दरवर्षी छोटे छोटे उपक्रम राबवतो. तर त्यामध्ये शिवांजली विद्यानिकेतनचे 1993 सालचे पहिले दोन शिक्षक आणि मी स्वतः, आणि ते दोन शिक्षक म्हणजे श्री भानुदास चासकर आणि श्रीमती सुनंदा गोपाळे हे दोन शिक्षक. आणि त्याच्यानंतर सांस्कृतिक ॲक्टिव्हिटीमध्ये बाबासाहेब जाधव यांची आम्ही मुलाखत घेतली होती. त्यांचं सिलेक्शन पुढच्या वर्षी करणार होतो, म्हणून तेही आम्हाला जॉईन झाले, ते अधिकृत नाहीत. आणि मी असे म्हणून आम्ही 3.5 जणांनी ही चळवळ आणि जे काय आठवीमध्ये त्यावेळेला 20-25 विद्यार्थी असतील या सगळ्यांनी ही आम्ही चळवळ 1994 साली 27 फेब्रुवारीच्या दिवशी सुरू केली.
32 वर्ष झालं आपण नाणेघाटामध्ये येता. आज मराठीला राजभाषेचा दर्जा मिळाला आहे आणि त्याचं औचित्य साधत आपली ग्रंथदिंडी तिथपर्यंत पोहोचते. आपले अनेक सहकारी त्या ठिकाणी आहेत. 32 वर्षाचा हा सातत्यानं चालणारा प्रवास नक्की काय सांगाल?
काय नाही, गेले 22 ते 23 वर्ष आपण नाणेघाटात जातो, त्याचे संदर्भ मिळाले काही मेघना गोखले किंवा डॉक्टर लहू गायकवाड वगैरे सर यांच्या, घाणेकर सर वगैरे यांच्या पुस्तकांमधले काय आम्हाला संदर्भ मिळाले का तिथे शिलालेख आहेत आणि त्या शिलालेखामध्ये असे असे उल्लेख आहेत. मग आम्ही म्हटलं की भाषा शेवटी लिपी कोणती असो पण ती भाषा आहे, तर त्या ठिकाणी आपण जाऊन तिथं शिलालेखाचं पूजन करूया. ह्या औचित्याच्या माध्यमातून आम्ही 27 फेब्रुवारी रोजी भाषा दिंडी चाळकवाडी, पिंपळवंडी, नाणेघाट आणि पुन्हा चाळकवाडी अशी भाषा दिंडी काढतो. तिथल्या शिलालेखाचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करतो.
त्या भाषा दिंडीसाठी एक बॅटन तयार केलेलं आहे. ते बॅटन आम्ही घेऊन जातो, ठिकठिकाणी त्याचं पूजन होतं, शिलालेखाचं पूजन करतो आणि चाळकवाडीमध्ये आल्यानंतर 2 किंवा 3 दिवसाचा शिवांजली साहित्य मराठी साहित्य महोत्सव घेतो.
आपण नाणेघाटामध्ये नक्की काय तिथेच निवडण्याचं कारण काय?
नाही, तो 2232-33 वर्षापूर्वीचा जुना शिलालेख आहे आणि त्या शिलालेखमध्ये मराठी असा उल्लेख आहे. ती लिपी जरी वेगळी असली तरी मराठी शब्द तिथे आपल्याला सापडतो. आणि डॉक्टर प्राध्यापक रंगनाथ पठारे सर यांची जी समिती महाराष्ट्र शासनाने गठीत केली होती मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी, तर त्या समितीमध्ये नाणेघाटाचा सगळ्यात जुना पुरावा म्हणून शिलालेखाचा मराठीचा सगळ्यात जुना पुरावा आद्य शिलालेख म्हणून उल्लेख आहे. म्हणून नाणेघाटामध्ये ते जाण्याचं औचित्य आहे आमचं.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj24Taas, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.